नमस्कार. चिपळूण नगरपालिका निवडणुकीचं रणांगण पूर्ण तापल्याने आपल्याबरोबर काँग्रेसचे नगराध्यक्ष उमेदवार सुधीरभाऊ शिंदे आहेत. आपण जर पाहिलं तर एक नाट्यमयरित्या सगळं घडलेलं आहे आणि नशिबी ललाटी जर काय असेल तर बरंच काय मिळतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण का सुधीरभाऊंचे अनेक जणांचं प्रेशर होतं, सुधीरभाऊ स्वतः मागे घेणार होते, पण नंतर काय जे घडले ते आता सुधीरभाऊ सांगते. सर, स्वागत आहे तुमचं. गेले 2 दिवस आम्ही पत्रकार परिषदेमध्ये सगळं काय ऐकत आहोत, मात्र नेमकं काय घडलं?
नमस्कार.
कारण तुम्ही शिंदे गटामध्ये होतात, त्यानंतर तुम्ही आता काँग्रेसमध्ये आलेलात, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अर्ज भरलाय, काय झालं?
ॲक्च्युअल मला शिंदे गटाने, मी 5-6 नगरसेवक घेऊन शिंदे गटात प्रवेश केला होता आणि मला त्यावेळेला वरून शब्द दिला होता वरच्या नेत्यांनी, मेन नेत्यांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी, त्यांचे ते कोण PA होते त्यांनी माझी भेट घालून दिली. माझ्या 3 मिटिंगा झाल्या, सुंदर झाल्या, छान झाल्या. त्यात मला नगरसेवक उमेदवार म्हणून त्यांनी मला सांगितलं, ओके तुम्ही कामाला लागा, तुम्ही आता मागे बघू नका. आणि त्यावेळेला आम्ही रामदासभाईंचे आशीर्वाद घेऊनच तिकडे गेलो होतो. योगेशदादा आम्हाला घेऊन प्रवेश करून झाले. त्यानंतर आजची परिस्थिती अशी आहे की माझ्या 5-6 नगरसेवकाला कोणाला कुठेच तिकीट दिलं नाही आणि मलाही नगराध्यक्ष पदाचं तिकीट दिलं नाही. मी नंतरच्या घटकेला त्यांना मी 2 तिकीटं मागितली. एक मिसेसचं ते काय मिळणारच होतं, बाकीच्या पक्षांना उमेदवार पण मिळताना कठीण होते, ते पण प्रयत्न करत होते. मला सगळ्यांच्या ऑफर येत होत्या की आम्हाला तुझी सीट दे, सगळ्या पक्षांच्या ऑफर येत होत्या, पण मी एकनिष्ठ राहणारा माणूस आहे आणि मला 12 नंबरमध्ये द्या. ते मला 12 नंबरमध्ये पण गाळलं गेलं आणि नंतर मला फोन नाही, काय नाही, काय नाही, मला विचारण्यात नाही आलं, मला विश्वासात घेता नाही आलं. मी पण तिकीट मला ते नाकारलं गेलं नगराध्यक्षपदाचं, नगरसेवक पदाचं पण तिकीट नाही. मला खूप शॉक बसला.
सुधीरभाऊ, खरोखर तुम्हाला शॉक बसला, it's okay, मान्य आहे, पण मुळात तुम्ही ज्या टायमाला इकडे आला होता, 4 महिने कधी 5-6 महिने इकडे शिंदे गटामध्ये होतात, पण मुळात त्यावेळी तुम्ही जी काही कामं आणली होती ती कामावरती सुद्धा पाणी फिरलं गेलं का?
थोडंफार त्याच्यामध्ये पॉलिटिक्स झालं, नाही म्हणता येत नाही, पण बरीचशी कामं झाली, एक 2-4 कामं राहिली, काय मध्ये इलेक्शन लागली त्यामुळे परत फेरटेंडर झालं, काय एखादा निधी परत गेला, असे बऱ्याच काय उलटा झाल्या झाल्या, त्यामध्ये पण काय अडचणी आणल्या गेल्या लोकांनी, ते होत राहतं, त्याला काही इलाज नाही. त्याच्याबद्दल मला काय वाटलं पण नाही आणि वाटत पण नाही.
तुम्हाला स्वप्न तरी असं वाटलं होतं का आपल्या नगराध्यक्षपदाचं उमेदवारी मिळेल असं कधी स्वप्न तरी वाटलं होतं का? विचार तरी केला होता?
नाही, मी विचार केला नव्हता आणि माझ्या ते मनात पण नव्हतं, कारण 15-20 दिवसापूर्वी ज्या वेळेला माझी मानसिकता झाली की माझा घात झालेला आहे, आता आपण थांबायचं, आणि म्हणून मी थांबायचा विचार केला होता. पण कर्मधर्मयोगाने मला काँग्रेसचं सहकार्य मिळालं. मला म्हटलं तुम्हाला कुठं तिकीट पाहिजे तिथे घ्या, आणि लियाकत शहासुद्धा माझ्या फेवरेबल होते, दलवाई साहेब होते. दलवाई साहेबांना मी असं सांगितलं की मला तुमचं नगराध्यक्ष पद नको आहे, मला तुमचं कुठल्याही पक्षाचं पद नको आहे, मला फक्त 2 वार्ड द्या.
एक 11 नंबर आणि एक 12 नंबरमध्ये माझं अस्तित्व आहे हे मला आता टिकवणं गरजेचं आहे आणि गरजेचं वाटतं, म्हणून मी ती तिकीटं मागितली आणि त्यांनी मला दिली.
नाही, पण मला सांगा सुधीरभाऊ, खूप काही प्रकार घडला, म्हणजे मुळात जे काही चर्चा सुरू होते की हे ह्यांना साधं सदस्य पण करून घेतलं नाही, आलं नाही, घेतलं गेलं नाही, तरी पण ह्यांना नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दिला गेला आहे. माझा दावानी केला, माझा घातपात केला, लियाकत शहाने आरोप केले, काय सांगाल?
तो कसा विषय आहे, मला तर हे ऐकायला मिळतं आहे, पण ॲक्च्युअल मी माझं नाव डमी म्हणूनच होतं. त्यांना लियाकत शेटना पहिला अर्ज दिला होता त्यांनी आणि त्यामध्ये AB form त्यांनी लावला आणि तो अर्ज रिजेक्ट कसा काय झाला. त्यानंतर परत तो ते पण बोलले ना, प्रांत साहेबांचा फोन आल्यावर मी दुसरा अर्ज भरला, पण तो दुसरा अर्ज भरायला ते पक्षाने सांगितलं की जिल्हाध्यक्ष मॅडमनी की तुम्ही AB form त्याला जोडा, पण त्यांनी काही जोडला नाही असं मला ऐकवण्यात आहे. मी त्यांच्या डिटेल विषयात कुठल्या नव्हतो, पण त्या दिवशी मी 10 वाजता इथं आलो आणि 10 वाजता इथं आल्यानंतर मला त्यांनी म्हटलं तुमचे फॉर्म दाखवा. मी त्यांना 11 नंबरमध्ये माझा मिसेसचा आणि 12 नंबरमध्ये माझा, मला इथं 3 तिकीटं द्या. त्या माझ्या फॉर्मवर मी 11 नंबरमध्ये मागितला होता, त्यावर त्यांचे 2-3 उमेदवार तिथं चालले होते. मी म्हटलं 11 नंबरमध्ये मी थांबायला तयार आहे, माझी काय अडचण नाही. एक प्रतिष्ठित उमेदवार रात्री तयार झाला होता, पण तो सकाळी नाही म्हटला,
कोणतं
ते मी नाव नाही सांगणार, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रख्यात आहे. आणि तो उमेदवार म्हटला की आमच्या भावकीची मिटिंग झाली आणि मी काय फॉर्म भरणार नाही, माफ करा, पण मी तुम्हाला 100% मदत करीन, असं त्यांनी मला ग्वाही दिली. मग ते मॅडमसमोरच हा विषय झाला. तो विषय झाल्यानंतर नगराध्यक्ष मला त्यांनी फॉर्म बघितले, ते माझा एक अपक्ष नगराध्यक्ष होता. मग मला ते बोलले तुम्ही नगराध्यक्ष अपक्ष भरू नका, आम्हाला तुम्ही डमी द्या, आम्हाला संशय येतो आहे की आमचा अर्ज रिजेक्ट होण्याची शक्यता आहे. म्हटलं आता काय आपण डमी भरायचा, अपक्ष भरून माघार घेण्यापेक्षा डमी भरूया, म्हणजे आपला विषय
तुम्ही माघार घ्यायला तयार होतात, मग तुमची गाडी नेमकी कुठे अडकली?
100%.
तुम्ही सांगताय की माझी गाडी सोनपत्रामध्ये अडकली, पण असं लोक म्हणतात की तुम्ही नटसम्राट आहात, तुम्ही खोट्या शब्द घेता.
हां, नाही नाही नाही, तुम्ही एक काम करा, शिरगाव, तुम्ही शिरगावला राहता असं मला वाटतं, शिरगाव पोपळीला तुम्ही राहता, ती वेळ आणि तो टाईम तुम्ही शिरगाव पोलीस स्टेशनला विचारा.
बरोबर आहे.
2 मोठे ट्रेलर समोरासमोर डॅश झाली सोनपात्राच्या कर्विंगवर, खालून गाड्या येऊन थांबल्या, वरून गाड्या येऊन थांबल्या, त्याच्या पाठोपाठ 14-15वा नंबर माझा होता. मी तिथं 5-10 मिनटं गाडीत बसलो, सारखे मला फोन येत होते लवकर या, म्हटलं आलोच. आणि तिथं माझे जवळजवळ माझ्या हिशोबाने 45-46 मिनटं तिथंच गेली. मी उतरून स्वतः मी सगळ्या गाड्या मागं पुढं करून मार्ग काढून मी त्या गटारेच्या साईडला गाडी उलटी काढून मी असा साईडला मार्ग काढून मी गाडी पास केली. 3 वाजून 17-18 मिनिटाच्या दरम्यान मी तिथं हजर झालो. त्यांच्या आतमध्ये प्रांत साहेबांच्या आतमध्ये पत्रकार परिषद चालली होती. मला त्यांनी थांबायला सांगितलं. त्यांचे ते ऑफिसर होते बाहेर, नाही तुम्हाला थांबावं लागेल, आतमध्ये पत्रकार आहे, पत्रकार बंधू आहेत, त्यांची पत्रकार परिषद चालू आहे. मी 15 मिनटं बाहेर बसलो, उभा राहिलो. मला काय ते राहावे ना. मी त्यांचं न ऐकता मी दरवाजा उघडला. मी साहेबांना, प्रांत साहेबांना म्हटलं, साहेब मला अर्ज मागं घ्यायचा आहे. ते बोलले 3 वाजता मुदत संपली. हा दुर्दैवी क्षण आहे. माझी अजिबात उभे राहायची इच्छा नव्हती आणि मनापासून नव्हती. पहिली माळ मला देवाने टाकली ती तिकीट मला, ते तुम्ही त्याचा एवढा बाऊ केलात आणि होणार, आणि नंतर हे अकस्मात असं कसं घडलं हे माझं मलाच कळत नाही. पण ह्या गोष्टीचा मला खूप त्रास होतो आहे. म्हणजे मला देवाने तिकीट दिलं, परत नंतर हे घडवून आणल्यासारखं झालं, काय झालं, पण ते लोकांना पटत नाही, जनतेला पटत नाही, पत्रकार बंधूंना पटत नाही, उमेदवारांना समोरच्या पण पटत नाही, की त्यांना असं वाटतं की मी जाणून बुजून केलं, पण मी जाणून बुजून हे केलेलं नाही. त्यामुळे मी तुम्हाला
सुधीर भाऊ, तुम्ही माजी उपनगराध्यक्ष होतात. 5 ते 9 वर्षाचा 9 वर्षाचा मधला गॅप पडलेला आहे. चिपळूणचा विकास करायचा झालाय का?
तसं बघायला गेला थोडा झाला आहे, पण जो व्हायला पाहिजे तो होत नाही आणि त्याला प्रॉपरने जे जायला पाहिजे ते गेलं जात नाही. चिपळूणला व्हिजन नाही, चिपळूणला प्लॅनिंग नाही.
का का
जे सत्ताधारी येतात ते मनमाने नाही.
तुम्ही पण सत्तारीमध्ये होतात ना साहेब?
आम्ही सत्ताधारी आम्ही नव्हतो, आम्ही उपनगराध्यक्ष होतो.
तुम्ही सत्तारीमध्ये होता, तुम्ही उपनगराध्यक्ष होता सुधीर भाऊ, लक्षात घ्या. मग तुम्ही गप्प का बसला होतात?
आम्ही प्रत्येक विषयाला कलाटणी देण्याचा प्रयत्न केला. आम्हाला त्यांची कामाची पद्धत पटत नव्हती म्हणून आम्ही अविश्वास ठराव दिला. आम्ही त्यांच्यावर हेरिंग कलेक्टरकडे तक्रार करून त्यांना डिस्क्वालिफाईड करण्यासाठी प्रयत्न केला. आणि ह्या चिपळूणच्या सगळ्या जनतेला माहिती आहे की त्यांनी जाणून बुजून नगराध्यक्ष डिफॉल्ट होऊ नये म्हणून आतून आतून अदृश्य शक्तीने कुणी कुणी त्यांना सहकार्य केलं हे पण आम्हाला माहिती आहे आणि हे जनतेला पण माहिती आहे.
कोणी सहकार्य केलं अदृश्य?
अदृश्य शक्ती सगळ्या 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 पक्षाचे लोक आहेत, त्यामध्ये सत्ताधारी पण आहेत.
तर नावं घ्या ना सुधीर भाऊ, नावं घ्या. अदृश्य शक्ती बोलताय, नावं घ्या ना.
तुम्ही सांगा मला, शिवसेनेची सत्ता होती, नगरविकास मंत्री होते, एक सेकंदात डिस्क्वालिफाईड करू शकत होते, केलं गेलं नाही ना.
ते केलं गेलं.
हा मी कशाला बोलायला पाहिजे, हा इतिहास बोलतोय.
आता जर तुम्ही बघतायत 9 वर्षाचा पूर्ण गॅप पडला आणि आपण बघतोय भाजी मंडई, मटन मार्केट हे सगळे मुद्दे प्रलंबित तसेच आहेत, पुढे काहीच नाही. म्हणजे आपण जर पाहिलं तर फक्त या ठिकाणी इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र दरवाजा उघडला गेला आहे, सृष्टी झाले, अजून काय काय कामं झालेली आहेत. कसं पाहताय चिपळूणकडे?
हे तुमचं म्हणणं मला पटतं आहे. आज भाजी मंडई आम्ही जी मंजूर केली होती ती चांगल्या उद्देशानेच मंजूर केली होती. आम्ही भाजीचं उपोषण 3-4 दिवस केलं, 3 दिवस 3 रात्र आम्ही उपोषण केलं. त्यानंतर भाजी मंडई आम्ही प्रस्ताव मंजूर केला. प्रस्ताव मंजूर केल्यानंतर तो बरोबर होता. आता समजा ही भाजी मंडई आमची मंजूर झालेली आहे, ह्या भाजी मंडईचा आम्ही प्लॅन मंजूर केला. त्यावेळेला सत्ता रमेशभाईंची पण होती, त्यानंतर बोटे वहिनींची पण होती. त्यावेळेला ती सत्ता म्हणजे त्यावेळेला आम्ही तो प्लॅन मंजूर केला. आता ही भाजी मंडई आहे, पुढे भाजी मंडई होती, मागे कॉम्प्लेक्स होतं आणि तो कागद फक्त असा फिरवला गेला आणि ती भाजी मंडईची स्मशानभूमी झाली.
फिरवला गेला.
आता ते सुद्धा हां, त्याला कारणीभूत कोण त्यावेळेचे सत्ताधारी असतील मला नगर नाही, मी त्यावेळेला नव्हतो सत्तेत, त्यावेळेला मी नव्हतो.
त्याला कारणीभूत कोण? त्याला कारणीभूत तुम्ही पण उपनगराध्यक्ष होतात ना साहेब, मग तुम्ही गप्प का बसलात? तुम्ही आता मला सगळे डायग्राम दाखवलं,
आम्ही खूप आवाज उठवला, संप केले, आंदोलनं केली, हे सगळं तुम्हाला माहितीच आहे की. आणि त्यावेळेला मी नव्हतो सत्तेत. आणि त्यानंतर आजपर्यंत भाजी मंडई ही बंदच आहे. भाजी मंडईत कोण व्यापारी बसूच शकत नाही, मागे कोण येणार व्यापारी. आता कसं आहे, फास्ट प्रक्रिया झाली. आता तुमचा व्हॉट्सअप जमाना झाला, फेसबुक जमाना झाला, ऑनलाईन जमाना झाला. माणसाला रस्त्यावर उभं राहून लगेच 1 मिनिटात भाजी मिळाली पाहिजे. आणि आता झालं आहे कसं, आता लोक पण म्हणतात की मटण मार्केटला सुविधा नाही. आता हे मटण मार्केट इतके वर्ष जुनं झालं आहे, पडीक झालं आहे, ते कसं चालणार? मटण व्यापारी किती ह्याचा सर्वे झाला नाही बरोबर. मच्छी मार्केट किती ह्याचा सर्वे झाला नाही. मच्छी मार्केट, मटण मार्केट चालू करायचं हाच उद्देश आहे, पण त्याच्यात आपल्याला त्रुटी काय आहे हे आपण तपासलं पाहिजे, बघितलं पाहिजे. ते त्याचं कॅपेबल तेवढं आहे का, नसेल तर तुम्ही प्रस्ताव पाडायचा, नवीन करायचा, तुम्ही प्रस्ताव द्या. भाजी मंडईची पण आज तीच दुरवस्था आहे. आता बाहेरचे गाळे आहेत, त्या गाळ्यावाल्यांना तर जागा दिलीच पाहिजे आणि भाजी मंडई तर नवीन झाली पाहिजे, त्यासाठी बसून त्याचा दृष्टिकोन मिटवला पाहिजे.
बरोबर? तर तुमच्या पुढचा प्लॅन तो असणारच आहे.
असणारच आहे. आम्ही ती भाजी मंडई, मटण मार्केट, मच्छी मार्केट आम्ही कसं उदयास येईल, कसं चिपळूणचा विकास होईल याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आम्ही इंदिरा गांधी सांस्कृतिक चालू होण्यासाठी आम्ही पण प्रामाणिक प्रयत्न केला, पण प्रचंड भ्रष्टाचार झाला त्यामध्ये.
कुणी केला?
तर कुणी गेला ते आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी हे बोलणार नाही. आणि त्यावेळेला तो जवळजवळ 2-2.5 करोड रुपये फुकट जादा गेले. म्हणजे हे कोणाचे गेले? जनतेचे गेले.
जनतेचे
पण नाट्य रसिकांना तो प्रोजेक्ट पाहिजे म्हणून आम्ही त्याला विरोध केला नाही, कारण नाट्यरसिक हे अतिशय चांगले लोक आहेत, सुजाण लोक आहेत, सुजाण नागरिक आहेत. आणि त्यांनी आम्हाला भेटून सांगितले की तुमचं काय राजकारण असेल ते आम्हाला माहिती नाही, पण तुम्ही हे चालू झालं पाहिजे.
चालू झालं पाहिजे.
त्या निमित्ताने आम्ही कुठलाही कुशालाही विरोध केला नाही, पण आम्ही तक्रार कंटिन्यू ठेवली. आम्ही CO साहेबांना, कलेक्टर साहेबांना, पालकमंत्री महोदयांना आम्ही डोळ्यासमोर दाखवलं, हे बघा हे सगळं रेडी आहे, हे जर रेडी आहे तर मग कोटेशन टेंडर काय कसलं काढताय तुम्ही? हे आम्ही दाखवलं, तयार आहे. काय नाही आता सांगा मला, काय नाही तर फक्त जनरेटर नाही, भाड्याने जनरेटर आणा आणि उद्या चालू करा.
तो विषय सुरू, तो विषय खूप लांबला जातोय, तो विषय सगळ्यांना माहिती आहे. आता मला सांगा, माजी आमदार रमेशभाई कदम स्वतः निवडणूक रिंगणामध्ये उतरले, तुमच्या समोर तुमचेच पक्षातले लियाकत शाह स्वतः रिंगणामध्ये आहेत, कसं पाहताय, कसा संघर्ष करा?
मी काँग्रेस पक्ष म्हणून पुढे जाणार.
आज 40-45 वर्ष मला काँग्रेसची नाळ माहिती आहे. मुळात मी ज्या 2-3 इलेक्शन, 3 इलेक्शन आम्ही खेळलो आमच्या घरामध्ये, ते आम्ही मुस्लिम समाजाच्या जीवावर खेळलो. आमचा जन्म हा बाजारपेठ मुस्लिम मोहल्ल्यात झालेला आहे, त्यामुळे आमचे संबंध जिव्हाळ्याचे आहेत. दुसरं इलेक्शन पण मी मोहल्ल्यातच खेळलो, तिसरं इलेक्शन मी वांगडे मोहल्ल्यात खेळलो. त्यामुळं आमचे संपर्क आणि आमचे संबंध हे गुण्यागोविंदाचे आहेत आणि पूर्वीपासूनचे तसेच चालत आलेले आहेत आणि आम्ही ते संबंध जपलेले आहेत. माझ्या वडिलांपासून आजपर्यंत आम्ही त्यांच्याच संपर्कात आहोत. त्याचबरोबर सर्व मंडळं असतील, आम्ही कुठेही जात पात धर्म बघितला नाही. आम्ही प्रामाणिकपणे काम केलं आणि करत राहणार.
एकंदरीत आपण पाहिलं तर या ठिकाणी अनेक पक्षांनी म्हणतात सगळ्या पक्षांनी रमेशभाई कदमांची दारं ओपन करून दिली असं म्हटलं जातं. कारण आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीने म्हणजे अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीने आपला उमेदवार मागे घेतलेला आहे आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर सगळ्यांनी दारं ओपन करून दिले आहेत. भाई आणि तुम्ही आणि लियाकत शाह, कसं चित्र आहे?
हे बघा, मला कोणाबद्दल काय बोलायची इच्छा नाही आहे आणि मी बोलणार पण नाही.
जुने अनुभव आहेत ना रमेशभाई कदम
मला कोणावरही टीका टिप्पणी करायची नाही.
का?
कारण मी उमेदवार आहे. उमेदवाराने
मग त्यांनी केले कामं तुम्हाला मान्य आहेत? त्यांनी अगोदर जी कामं केली तुम्हाला मान्य आहेत?
त्यांनी काय कामं केली ती जनतेला माहिती आहे, मी काय कामं केली ती जनतेला माहिती आहे, कोण कसं आहे तेही जनतेला माहिती आहे. हा सगळं मतदान कोण करणार आहे? जनता. मग ते जनता ठरवेल ना कोणाला मतं द्यायची नाही द्यायची. मी सांगणारा कोण आहे? मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. मी रसातळाला जाऊन काम करणार आहे. मला पुढचं व्हिजन पाहिजे. मला पुढचं चिपळूण विकासासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. मला चिपळूणचा विकास करायचा आहे आणि मी तो करत राहणार. मला फार चिपळूण, आज तुम्हाला मी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आज ही चिपळूण नगरपालिकेत नगराध्यक्ष व्हायचं म्हणजे खाऊ नाही. फार विचार करून तिथं सत्ता टिकवायची आहे, सत्ता झाली पाहिजे आणि एवढी प्रचंड विकास कामं करायची आहेत की ती प्रमाणाच्या बाहेर आहेत. एका बाजूने ते कॉन्ट्रॅक्टरांचा प्रश्न आहे, रेड ब्ल्यू लाईनचा विषय मोठा आहे आणि तो व्हायलाच पाहिजे आणि तो होणार. ते काय काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. एक तर पूर रेषेचा विषय मिटला पाहिजे. तिसरा विषय असा आहे की दरड कांगणेवाडीतली कोसळते, तो कायमचा विषय, तिथं संरक्षण भिंत बांधून तो विषय मिटवला पाहिजे, कारण तो सिटीलगत विषय आहे, तो विषय कोण घेतच नाही, विजन कोणाचं कोण राबवलं जात नाही. त्याचप्रमाणे सगळे आपल्या नदीला सगळे बंधारे बांधून काढले पाहिजेत, कॅनल टाईप बांधून काढलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला केंद्रातनं निधी आणावा लागणार आहे, तो निधी आपल्याला केंद्राकडनं मिळवायचा आहे, त्यासाठी ठराव करावे लागणार आहेत. ठराव करून नुसतं भागणार नाही, थोडंसं राजकारण पण होतं आहे ह्या विषयामध्ये. ते राजकारण होणार असेल तर आम्हाला त्याच्यासाठी उपोषणाला बसावं लागणार आहे. मी भविष्यात नगराध्यक्ष झालो तर मी पहिला उपोषणाला मी बसेन.
कशासाठी?
हे निधी मिळण्यासाठी.
हा, मला सांगा, निधीचा विषय तुम्ही काढला, केंद्रामध्ये सत्ता जी आहे ती भाजपची आहे, राज्यामध्ये पालकमंत्री उदय सामंतकडे आपण जाणार का निधी या ठिकाणी?
त्यांनी नाही दिला तर
आपण जर पाहिलं तर पालकमंत्री आणि ऑफर आली तर
का जाणार नाही, का जाऊ नये? ऑफर आल्याचा ऑफरचा संबंधच येत नाही. मी नाही नाही
तुम्ही तर शिंदे गटात ऑलरेडी होतात ना सुरू, ऐका, तुम्ही शिंदे गटामध्ये होतात पूर्वी, ऐका तरी मान्य तरी करा,
आम्हाला त्यांनी उचलून नदीत फेकलेलं आहे. आता आम्हाला काय परत नदीत नाही.
कुणी पालकमंत्र्यांनी, मग कुणी नदी तुम्ही काल पण ते स्टेटमेंट केलं होतं ना, ना सूर्यभाऊ, तुम्ही कालही स्टेटमेंट केलं होतं, तुम्हाला कुणी नदीत फेकलेलं आहे ते सांगा ना.
आम्ही पक्षाचं बोलतोय, मी एका व्यक्तीचं नाव मी बोलणार नाही, मला बोलायचं नाही, मला कोणावरही टीका टिप्पणी करायची नाही, मी करणार नाही. सॉरी, तुम्ही हा प्रश्न विचारू नका, नावं विचारू नका, मी सांगणार नाही. जनतेला माहिती आहे कुणी कोणाचा घात केला, कुणी कोणाला काय केलं, कुणी कोणाला संपवलं, कोण कोणाला नको आहे, हे मी सांगायची गरज नाही.
आता मला सांगा, तुमच्यावर एकूण किती नगरसेवक आहेत? कारण आपण जर पाहिलं तर नगरसेवकचे उमेदवार नेमके तुमच्यावर किती आहेत, का म्हणजे एकटीच किंट लढत आहे, काय सांगाल?
नाही, आजच्या परिस्थितीत मला असं वाटत नाही का तर आमचे काही 10-12 नगरसेवक आहेत, 12-13 नगरसेवक, ते आज रोजी फिरतायत सगळीकडे, काँग्रेसचाच प्रचार चालू आहे.
लिया कशाला बरोबर घेऊन,
नाही, तसं म्हणता येणार नाही. त्यांनी जरी बरोबर घेतलं तरी ते का बरोबर घेऊन फिरतात, कारण प्रचार माझाच चालू आहे. तेही नगरसेवक काँग्रेसचं, हे दुनिया बोल, अहो हे मी कशाला बोलायला पाहिजे, इतिहास बोलतोय.
मग ते लिया कशाला घेऊन तुमचा प्रचार कसा करतील? बस साधी साधी गोष्ट नाही अहो, काँग्रेसचे
संपूर्ण वार्डात त्यांचा प्रचार चालू आहे. ते पॉम्पलेट कुठलं वाटतायत हाताचं.
काय प्रचार सुरू आहे,
आत्ता मी इथं तुमच्याजवळ आहे, माझा प्रचार चालू आहे संपूर्ण वार्डात, माझा पण चालू आहे. ते माझा प्रचार करतायत, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि लियाकतभाईचं तर पहिल्यांदा अभिनंदन.
काय एखाद्या तुमच्या विरोधात आणि तुम्ही असं म्हणताय तुमचे नगरसेवक हाताचा पंजा घेऊन प्रचार करत असतील पण ठीक आहे, पण ते लिया कशाबरोबर फिरतात हे तरी मान्य करताय?
बघा, कोण फिरतं काय फिरतं ते पुढं पक्ष ठरवेल. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, मी पक्षाची पालखी खांद्यावर घेऊन निघालो. पुढे काय होणार आहे ते परमेश्वराला माहिती, पुढे काय घडणार आहे ते पक्ष ठरवेल, मी कोण ठरवणार आहे.
तुमच्या भावकीमध्ये सुद्धा कंदाल सुरू झालेले आहे, म्हणजे आपण म्हटलं तर भावकीमध्ये काही गोष्टी सुरू झाल्या, सुरू नेमकं काय झालं?
कसं झालं, आमच्या आधी यंग ग्रुप तिघा चौघांची मीटिंग झाली. पहिल्या वेळेला माझी सून दीपा भूषण शिंदे ह्या कर्नाटकच्या आहेत. मला थोडासा संशय होता की ह्यांना तिकीट म्हणजे अर्ज रिजेक्ट होईल, म्हणून मी प्रस्ताव ठेवला की मी माझ्या मिसेसला उभी करतो आहे, पण मला तुमचा डमी फॉर्म द्या. आधी मी डमी फॉर्म घेणार होतो कोणाला, माझ्या सुनेला. मग तो सून नसताना मग ते माझ्या मिसेसला मी उभी करायचा निर्णय घेतला, कारण माझ्या घरातलं भाजी मंडई वगैरे ते सगळं डेव्हलप करण्यासाठी माझ्या घरातला कोणतरी उमेदवार पाहिजे. माझा ते 12 नंबरला उभा राहायचा विषय पण नव्हता आणि मला काय त्याच्याशी इंटरेस्ट पण नव्हता, कारण तिकीट आपलं सगळं कट झालं आहे म्हटल्यावर आपण तो विषय सोडून टाकला.
तर मग त्यानंतर आमच्या भावकीची मिटिंग झाली तिघा चौघांची. फक्त त्यांना जे वयस्कर लोक होते त्यांना बाजूला ठेवण्यात आलं की जर अर्जाला माझ्या काय अडचण आली, माझी मिसेस जर तयार नाही झाली तर तुमचा अर्ज ठेवायचा आहे, जर माझं जर मिसेस उभी राहिली तर तुमचा अर्ज मागे घ्यायचा आहे. हे सगळं ठरलं होतं, प्लॅनिंगनं सगळं झालं होतं, पण हे वयस्कर लोकांना माहिती नव्हतं. त्यामुळे ते वेगळ्या पद्धतीने आणि काही पक्षाचे लोक आमच्या बंधुराजांच्या घरात जाऊन त्यांना मोठमोठ्या ऑफर देण्यात आल्या. त्यामुळे त्यांचे समज गैरसमज वाढत गेले, शब्दाला शब्द वाढत गेला, धचा मा होत गेला. आणि आता आज रोजी ते असं म्हणतात की आम्हाला शब्द दिला होता आणि हे उभे राहिले. मी अजिबात उभा नाही राहिलो, मी त्यांना शब्दही दिला नव्हता. स्वतः माझा पुतण्या मंदार म्हणून आहे, त्याने स्पष्ट भावकीत सांगितलं होतं, काकी ह्याच उभ्या राहणार आहेत, उद्या तुम्हाला भविष्यात मागं घ्यावं लागेल. हे जर शब्द खोटा असेल तर मी बहिरीच्या देवळात येतो, त्यांनी फुल उचलावं, मी उचलतो. आता नंतर ते काय कुठं गौड बंगाल झालं, कुणी काय पिना मारल्या, कोण राजकारण्याने कुणी काय भूतं उठवली, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. राजकारण्याचं ते काम आहे.
दुःख होतं कुठेतरी असं होतं ना सुरू,
दुःख खूप होतो मनात, असं होऊ नये, भयंकर वेदना होतात, कारण असं घडू नये.
वेदना होतात असं म्हणाला की, कारण भावकीमध्ये अशा गोष्टी होत असतील, तुमचा अपप्रचार सुरू असेल
अपप्रचार केला जातोय आणि अप्रचार केला जात असताना मनाला खतखत तयार होते की हे असं का होतंय, कशासाठी होतंय. आणि राजकारणी जिंकले, राजकारण्याने मी भावकीच्या बाबतीत मी हारलो, राजकारणी जिंकले.
तर तुम्ही हारलात, राजकारण जिंकले.
राजकारण्यांनी असं त्यांना मधाचं बोट लावलं की ते शब्दात शब्दात ते अडकत अडकत गेले आणि मलाही अडकवत अडकवत गेले. आणि मी तुम्हाला 100% आजही सांगतोय, आमचा तो पुतण्या असा छातीठोक सांगत होता की काकी हीच उमेदवार, ती उभी राहिली तर तुम्ही माघार घ्यायची आहे, ती नाही उभी राहिली तर तुम्ही उभे राहायचं आहे. आणि हे त्यांनी ठणकावून सांगत होते. आणि नंतर हे सगळं उलटं उलटं घडत गेलं, शब्दाचा अनर्थ, शब्दाचा अपशब्दाचा प्रकार वाढत गेला, अप्रचार होत गेला, राजकारणी जिंकले आणि मी हरलो.
शेवटचा प्रश्न
पण राजकारण्यांना मी सांगतो, तुम्ही जो जो मला त्रास देण्याचा प्रयत्न करताय तुम्हाला मी सोडणार नाही.
आहे, मतदारांसमोर जाताना काय नेमके प्रश्न असतील, काय नेमकं विजय असेल?
मला विकास करायचा आहे. मी हे तुम्हाला पहिलं पण सांगतोय, आत्ताही सांगतोय. भविष्यात आज 28 प्रभाग आहेत, पहिले कमी होते. तुम्ही जर गोळाबेरीज काढली सगळी तर खेण बाजारपेठमध्ये माझा एक नंबर लागतो. चिपळूण शहरात मी जास्तीत जास्तीत जास्त कामं केलेली आहेत. माझं काम कुठलंही शिल्लक राहिलेलं नाही. एखादं काम शिल्लक राहिले ते पण एखादा बोलला मी करतो, दुसरा बोलतो मी करतोय, म्हणून ते राहिलं असेल. पण 99% 99 पॉईंट मी कामं पूर्ण केलेली आहेत. मी शहराचा दृष्टिकोन ठेवून मी वार्डाचा भयंकर मोठा विकास केलेला आहे. त्याला कारणीभूत माझे सर्व मतदार बंधू भगिनी.
नगराध्यक्ष पदाला उभे आहात आणि जनतेसमोर जात आहे, काय प्रतिसाद मिळतोय?
मी आज 2-3 दिवस मी ह्या पदाला मी उमेदवार म्हणून फायनल झालो, तेव्हापासून मला प्रत्येकजण गाडी साईडला लावून मला येऊन भेटतोय, मला शुभेच्छा देतोय आणि आम्हाला काँग्रेसच्या रूपाने तुमचा सज्जन आणि चांगला उमेदवार मिळाला आणि तुम्ही आता मागे हटू नका, आम्ही तुमच्या सगळेजण पाठीशी आहोत, तुम्हाला मताद्वारे आम्ही दाखवून देऊ.
वेगळा फॅक्टर सुरू झाला आहे. आपण जर म्हणलं तर जातीपाती राजकारण सुरू झालेलं आहे.
झालं आहे असं मला पण दिसतंय, कारण मी हा कसा आहे, मी साधा माणूस आहे, मला ते जमत नाही.
मुस्लिम वोटिंगचा विषय जो आहे तो प्रामुख्याने कसं वाटतं? मुस्लिम
मला असं दिसतंय एकंदरीत की मला सकाळी मी 2-2.5 तास मी माझ्या धंद्यावर असतो, बिझनेस करत असतो, त्यावेळेला मला 25-30 25-30 लोक गाड्या लावून आवर्जून भेटून जात आहेत. त्याच्यावरून मला असं दिसतंय की मला मुस्लिम समाजाचा जोरदार पाठिंबा मिळतो आहे.
विजय हमखास.
विजय तुमच्या आशीर्वादाने मिळेल, जनतेच्या आशीर्वादाने मिळेल, सगळ्यांच्या सहकार्याने मिळेल, हीच माझी अपेक्षा.
धन्यवाद.